जय शिवराय.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. सर, आपण काय सांगाल?
नाही, खरोखर अत्यंत स्तुत्य उपक्रम हा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आमचे सत्यशील दादा असतील, जे घोलप साहेब असतील, सगळ्यांच्या माध्यमातून हा घेतला जातोय. आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर परिस्थिती बघितली देश पातळीवर, ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. अजूनही जो कृषीप्रधान देश आहे, या कृषीप्रधान देशाला सध्या कृषी मंत्री नाही, देशाला केंद्रीय कृषी मंत्री नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्या समोर जेव्हा येते तेव्हा दिल्लीच्या सीमांवर ज्या पद्धतीनं शेतकरी बांधवांवर अश्रुधुराचा मारा होतोय, लाठीमार होतोय, सातत्यानं आता कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. या सगळ्या अडचणी ऐकण्यासाठी देशाला कृषी मंत्री सुद्धा नसावा, याच्या इतकं दुर्दैव दुसरं कोणतं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सत्यशील दादांनी हे जे शेतकरी मेळाव्याचं एका पाठोपाठ एक आयोजन केलेलं आहे, हे खरोखर एक दिलासा देणारी बाब आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.